नमस्कार, मी तृप्ती पालकर. आपण पाहता NDTV Marathi. सकाळच्या नऊच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यासंदर्भातली. पंतप्रधान narendra modi मुंबई आणि पालघर दौऱ्यावरती असणार आहेत. आज पंतप्रधान narendra modi सकाळी अकरा वाजता मुंबईत येणार आहेत. वांद्र्यामधल्या बीकेसी मधील ग्लोबल फिनटेक फेस्टिवलला पंतप्रधान narendra modi हजेरी लावणार आहेत. या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान मोदी संबोधित करतील. पंतप्रधानांच्या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. दरम्यान बीकेसी मध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. गेल्या दोन दिवसांपासून बीकेसी मध्ये मोठी वाहतूक कोंडी होतीये. आजही वाहतूक कोंडी कायम राहण्याची शक्यता आहे. दरम्यान पालघरमधील शहात्तर हजार कोटींच्या वाढवण बंदराचं उद्घाटनही मोदींच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान narendra modi आज मुंबई आणि पालघरच्या दौऱ्यावरती असणार आहेत. थोड्याच वेळामध्ये सकाळी अकरा वाजता पंतप्रधान narendra modi मुंबईमध्ये पोहोचतील. ते ट्रायडंट हॉटेलमध्ये थांबणार आहेत आणि त्यानंतर ते साडे अकरा वाजता बीकेसी मधल्या ग्लोबल फिनटेक फेस्टिवलला हजेरी लावणार आहेत. या ठिकाणी उपस्थितांना ते संबोधित करतील. पंतप्रधानांच्या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित असतील. दरम्यान बीकेसी मध्ये आतापासूनच मोठा फौजफाटा पोलिसांचा तैनात करण्यात आलेला आहे. सुरक्षेच्या दृष्टीने कडेकोट तयारी करण्यात आलेली आहे. गेल्या दोन दिवसांपासूनच या फेस्टिवलमुळे बीकेसी मध्ये मोठी वाहतूक कोंडी होते आणि आजही पंतप्रधान narendra modi येत असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी खबरदारी घेतली जाते. त्यामुळे पुन्हा एकदा आजचा दिवस सुद्धा वाहतूक कोंडी कायम राहण्याची शक्यता आहे. दरम्यान पालघरमध्ये शहात्तर हजार कोटींच्या वाढवण बंदराचं भूमिपूजन मोदींच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे बीकेसीतला कार्यक्रम झाल्यानंतर पंतप्रधान narendra modi पालघरमध्ये जाणार आहेत. जुई जाधव माझे सहकारी आपल्यासोबत आहे. जुई, पंतप्रधान narendra modi साधारणपणे अकरा साडे अकरा वाजता या ठिकाणी पोहोचतील. कशा पद्धतीने पोलीस खबरदारी घेतात?
निश्चितच आपण पाहतोय तृप्ती की पंतप्रधान narendra modi हे आज मुंबईमध्ये येणार आहेत. त्यांचा मुंबई दौरा असणार आहे. बीकेसीमध्ये सुरू असलेल्या फिट जर आपण पाहिलं तर मग फिनटेक फेस्टला ते हजेरी लावणार आहेत. अनेक मोठे उद्योजक या ठिकाणी जमणार आहेत. मात्र त्यांच्या या दौऱ्याच्या निमित्ताने मुंबई काँग्रेसतर्फे आंदोलन केलं जाणार आहे. मुंबई काँग्रेसच्या ज्या अध्यक्ष आहेत वर्षा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन होणार आहे. कारण का राजकोटमध्ये जी घटना घडली त्याचा निषेध करत पंतप्रधान narendra modi यांनी माफी मागावी यासाठी हे आंदोलन केलं जाणार आहे. मात्र त्याआधी वर्षा गायकवाड यांच्या घराबाहेर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त त्यांच्या या इमारतीबाहेर करण्यात आला आहे. वर्षा गायकवाड यांना घराबाहेर पडू देणार नाहीत असं पोलिसांचं म्हणणं आहे. कारण का पंतप्रधान narendra modi यांचा हा दौरा आहे, व्ही आय पी मुवमेंट आहे आणि या व्ही आय पी मुवमेंटच्या वेळेला कुठलाही दगाफटका होऊ नये किंवा कुठलाही गैरव्यवहार घडू नये याची दक्षता पूर्णपणे पोलिसांकरवी घेतली गेली आहे. आणि हा जो संपूर्ण रस्ता आहे, हा जो संपूर्ण मार्ग आहे तोच पोलिसांकरवी आता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे निश्चितच एकीकडे पंतप्रधान narendra modi यांचा हा मुंबईतला दौरा आहे. राजकोटमध्ये जी घटना घडली त्यानंतर प्रथमच ते मुंबईमध्ये येत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. सुरक्षा पंतप्रधानांच्या दृष्टिकोनाने कडेकोट करण्यात आली आहे. वर्षा गायकवाड यांना घरून घराबाहेर पडू देणार नसल्याची भूमिका देखील पोलिसांनी घेतली आहे. मात्र दुसरीकडे आम्ही मूक आंदोलन करू असं मुंबई काँग्रेसतर्फे सांगितलं जात आहे. त्यामुळे पंतप्रधान जेव्हा बीकेसीला येतील त्यावेळेला तिथलं वातावरण कसं असणार आहे याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
जी बीकेसीमध्ये पंतप्रधान narendra modi पोहोचणार आहेत आणि काँग्रेस सुद्धा या विरोधामध्ये आंदोलन करणार आहे.
तृप्ती.
पंतप्रधान narendra modi यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर त्या संदर्भात माफी मागावी अशी काँग्रेसची मागणी आहे आणि यानंतर नेमकं काय घडतंय, वर्षा गायकवाड या ठिकाणी आंदोलन करतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.